क्वार्टर फायनलचा आठ नंबरचा बक्षीस आहे, रोख रक्कम तीन हजार रुपये आणि बक्षीस देण्यासाठी विशाल शेठ सांगवे आणि गणेश शंकर सांगवे, अक्षय गायकवाड आपण पुढे यायचं आहे. आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जातंय. गणेश बैलगाडी मालकांना बक्षीस देऊन सन्मान करायचा आहे. चला यानंतर नंबरचा बक्षीस बाळवा प्रसन्न घरणीकर पुढे यायचं आहे आणि बक्षीस देण्यासाठी अजित पाटोळे आणि राजू पाटोळे आपण पुढे यायचं आहे. मोडनिंबकर मोडनिंबकर सहा नंबरचं बक्षीस आई अंबाबाई प्रसन्न सुरई भैया पवार, रोहित शेठ गोडसे, पैलवान सपला उंबडे वडूस आणि हे बक्षीस देण्यासाठी गणेश चंद्रकांत सांगवे आणि अतुल सांगवे आपण पुढे यायचं आहे. रोख रक्कम सात पाच नंबरचे मानकरी रोख रक्कम नऊ हजार आणि बक्षीस आहे निनादेव प्रसन्न शिरस्वस्तिकर आपण पुढे यायचं आहे आणि बक्षीस देण्यासाठी
अक्षय सांगवे स्टेज पाशी अक्षय सांगवे.
डील लागली लाडकेच्या माग चालवून जातं तेवढं. चला चार नंबरचे आणि तीन नंबरचे दोन्हीचे एकत्र बक्षीस केलेलं आहे. फक्त चषकसाठी चिठ्ठ्या टाकल्या तर त्यातले चार नंबरचे मान पटकावला अतुल नाना सुरे मोडनिंब या पुढं जे चषक फक्त बक्षीस समान केलेलं आहे आणि नाता मोहिते आपण पुढे यायचं आहे. सामन्यातले दुसरे बैलगाडी मालक तीन नंबर चषकचे मानकरी पृथ्वीराज दादा खुटवर भुरसुंगी भद्रामाते प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर हेमंत शेठ आणि मोहन शितोळे आपण पुढे यायचं आहे. आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जात आहे. बक्षीस रोख रक्कम पंधरा हजार आणि हे बक्षीस घेण्यासाठी आहे तुझा आणि प्रसन्न सिद्धी अनुप सावंत पळसखेल जम्मू काश्मीर चेतन चव्हाण बुलढाणा आपण पुढे यायचं आणि हे बक्षीस देण्यासाठी गणेश सांगवे आणि दादासो सांगवे आपण पुढे यायचं आहे.
परशुराम कोले ड्रोनवाले स्टेज पाशी परशुराम.
एक नंबरचा मानकरी शीतला प्रसन्न प्रगतशील शेतकरी गणेश शेठ शितोळे निमसोड रोख रक्कम एकवीस हजार रुपये आणि बक्षीस देण्यासाठी नथुराम शितोळे आणि आबासो शेंडगे आपण पुढे यायचं आहे. पाखरे आणि रायफल.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.